लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत मूळचे धामणगाव रेल्वे या गावातील एक टावरी कुटुंबातील व्यक्ती आहे, टावरी सरांचे भाऊ. तर त्यांना समर्थ लहानुजी बाबांची भक्ती आहे. तर ते आपल्या जीवन प्रवासातील काही आठवणी लहानुजी बाबांच्या सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
घनश्याम टावरी.
तर तुम्ही लहानुजी बाबांच्या आठवणी सांगा काही.
लहान बाजू पाहिलं मी.
हो, पाहिले ना? असं काय, हेच ते लहानू भक्त. आता त्यांना थोडं एक आजारामुळं त्यांना आठवत नाही, परंतु यांचं दर्शन झालेलं आहे
तेही नाही.
त्या काळामध्ये दर्शन झालं.
त्या काळामध्ये त्यांनी अशी साक्षात भेट झालेली यांची,
हो, बस. काकू सांगतात. काकू नाव सांगा तुमचं.
शांता टावरी.
बरं बरं, तर यांच्या बाबतीत सांगा.
हे एकदा संत्र आणायला गेले, संत्र ते झाडं आणायला, तर त्यांच्या यांना कोट घातलेला होता, त्यात 60 रुपये होते.
हां, हो हो, बरं,
काय झालं, ST मध्ये कोणी कोट घेऊन घेतला.
यांचा, बरं.
हा, मग हे विचारात पडले की म्हणे माझे 60 रुपये होते ते गेले, परिस्थिती साधारण माणसाची.
हो हो हो,
मग त्यांना असा कोणी म्हटलं, अरे लहान्या काय कोट पाहतो, असे तुझे कोट काही येतील आणि काहीच जातील म्हणे.
बापरे.
हो.
हां,
त्यांच्यानंतर हे यांनी अनुभव यांना खूप आला.
लहानुजी बाबांचे असं काय.
हा.
तर आता यांना थोडंसं विस्मरण झालं आहे.
हो, ते कोरोनामध्ये ते 6 महिने ऑक्सिजनवर होते.
आठ असं असं, तेव्हापासून त्यांना आठवत नाही.
हो, काहीच नाही.
तर मग हे सर्व्हिस कोणती करत होते?
स्वतःचं दुकान होतं, प्रगती स्टोअर म्हणून कपडाचं दुकान.
कशाचं? अच्छा, म्हणून ते तसे बोलले की बा असे कोट किती येतील ना किती जातील.
तर मी किती जातील.
जाऊ दिला तो कोट.
हो,
त्याच्यात पैसे होते त्या काळात.
60 रुपये फक्त.
60 म्हणजे त्या काळात भरपूर झाले ना.
हो, भरपूर.
तो काळ कोणता वाहन, जवळपास तो 65च्या नंतरचा काळ असावा.
हो.
बाबाजी 71ला हे गेले. तुम्ही सुद्धा जायच्या का दर्शनाला?
नाही, मंदिरात पाहिलं, त्यांना नाही पाहिलं.
मंदिर पाहिलं ना तुम्ही टाकरखेडचं?
हो हो हो, पुष्कळदा.
गेले आहे तुम्ही? असं काय?
हो,
आता अलीकडे जात नाही,
आता कमी झालं. आताही म्हणत होते त्या मुलाला, मला एकदा घेऊन चल म्हणून.
कमीच आहे. हो काय मनीष का? हा हा
हो, नेणार. यांच्या मुलांनाही आहे देवाची.
हां, भक्ती आहे मुलांना सुद्धा. मुलगा कुठे राहतो?
मुलगा इथंच राहतो. पहिले तो राजकोटला होता, मग यांची तब्येत खूप हे झाली, मग त्यांनी ती नोकरी सोडली, बापाची सेवा.
बरं बरं. हम्म. हो काय, सेवा करते. बाप. आणि बाबाजीचा ध्यास आहे मुलाला पण.
हो,
खूप चांगली गोष्ट आहे ना.
त्या म्हणजे कोणी म्हणत नव्हते की हे वाचणार म्हणून.
बरोबर आहे.
घरी इथं नळ्या लावलेल्या, इथं बेड सोड झाला, अशी बिलकुल असं चांगली होती यांची.
हो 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 बाप. हो हो,
पण देवाच्या कृपेने
ते आहे बाबाजीच्या कृपेने. बाबाजीची भक्ती आहे, तुम्हाला सुद्धा आहे.
भक्ती आहे.
नामस्मरण चालू राहते.
नामाचा गजानन महाराज, लहानुजी महाराज, हे दोघ दोघ.
हो, एकच आहे. गजानन महाराज त्यांचे सद्गुरू. कारण की आडकोजी महाराज सद्गुरू म्हणजे गजानन महाराज, आडकोजी महाराज, साईबाबा हे बंधू. तर ते माझं सावरकर, गोविंद सावरकर.
आपलं आडनाव इथं सावरकर राहतात.
नाही, ते सायकल स्टोर्सवाले वेगळे, ते त्यांची मुलाखत झाली आहे आपल्या चॅनलवरती.
अच्छा
सायकल स्टोर्सवाले जे म्हणतात ना, ते त्यांची झाली.
अच्छा
तर ते आंजीला त्यांचे भाचे वगैरे राहतात, आंजी मोठीला परिचितच आहेत ते.
अच्छा.
तर आज सुंदर असा योग आला. यांचे जे भाऊ आहेत टावरी सर म्हणून प्रसिद्ध आहे, रिटायर झाले, तर भाचे आहेत.
हो, भाचा आहे.
अच्छा. तर फार सुंदर असा योग आला आणि बाबांनीच तुमच्या घरी पाठवलं असं समजा.
असं समजा, काय माहीत काय कृपा असेल त्यांची.
मी हो हो, बाबाजींनी पाठवलं आहे. आणि आज तुमच्या तोंडून जो प्रसंग होता, मुख्य प्रसंग, हा तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायला मिळाला, सगळ्या लहान भक्तांना ऐकायला मिळाला. तर याबद्दल मी तुमचा आभारी आहो दोघांचाही. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
काही घ्या ना पाच महाराज जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.